आमचं जेवण वगैरे झालं आणि दीदी मला कधी विचारायला आले बघा. कधी विचारते सांग सांगा ना. गुलाबजाम पाहिजे ना?
गुलाबजाम पाहिजे चल दुसरे चल आता.
हिला ना प्राचीला दोघींना पाहिजे. कसा वाटला पाच दिवस इथं? कसं वाटला? मस्त वाटलं ना हिला? मस्त वाटलं.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर बघू शकता आज आम्ही कुठे निघालो आहोत जायला. हे बघा, कुठे चाललो सांगा.
दीदीला आणायला.
<laughs> डायरेक्ट त्यांना घेतलं बघा, कारण की मग कशी झालेली ताईच्या इथे आणि ताई सात आले वाशी ताई आणि इथे प्राची, मान्या आणि ओ. अजून आपला रिक्षा पुढे गेला आणि दोन गाड्या मागे येतात. तर आता आज आम्ही चाललो आहोत दीदीला आणायला घरी, कारण की दीदीला आज पाच दिवस ना ताई, पाच झाले ना पूर्ण, पाच दिवस पूर्ण झाले. तर चला आता जाऊया दीदीला आणायला. बघूया दीदी किती मिस करते तुम्हाला. आता किती मिस केलं तुम्ही? केला का नाही?
कितीदा गेल्या?
हाय, बघा जाऊन आला किती वेळेला बघा. <laughs> या जाऊन आले आहेत. मी पण गेली पूजेला. तर आता भेटू आपण दीदी जवळच.
दीदी जाम लांब राहते ना रे.
बघा दीदी आमची किती लांब राहते, तुम्हाला दाखवते आता. हा बघा <laughs> ट्रेन किती बघा समजेल इथूनच तुम्हाला तर रस्ता.
किती ट्रेन बदली करावं लागतात.
चला आपण चालू ठेवूया व्हिडिओ बघू ना. हे बघा मान्या मान्य हम्म पुढे दीदीचा पण आहे ना, दीदीचा पण आहे.
मान्याचा रिक्षा झालाय बघा. दीदीचा पण.
चला भेटू आपण दीदीच्या इथेच डायरेक्ट. बघा आता आहे ना आम्ही पोहोचलो दीदीच्या इथे खाली ग्राउंडला आणि ताई आलं बघा. हे बघा कुठे आलं सांगा आपण.
निकिताला
दीदीला दीदीला आणायला आले बघा सगळे ताई इथे नवरीला. हे बघा ताई, ताई तर बघितलंच गाडीमध्ये. ताई इथं इथं बघा, हे बघा सर्वजण आले. मी नाही त्याला शोधते बघा, तिथं बघितलं मला दिसलीच नाही अजूनपर्यंत बघा ताई, कारण की ताई शॉर्टकट आले.
या दीदीला नाही आला. अकरा नंबरची गाडी भेटली.
आम्ही वरती पहिला गेलेलो अगोदर
अकरा नंबरची गाडी लागली. मी तुमच्या पुढे आलो.
बघा,
तुमची चार चार चाकाची गाडी म्हणजे दोन चाकाची पुढे आली.
शॉर्टकट मारले, कॉल केला नाही का ताईला, बोलते शाखेजवळ थांबते बोलते मी इथं, आणि ताई शॉर्टकट घेतले बघा.
मी यावेळी हा फोन केला, गाडीन बसल्यावर चला दोन अकरा नंबरची गाडी पकडली, डायरेक्ट इथं आलो.
चला आता आम्ही मस्त दीदीला घ्यायला आलो, तुम्हाला दाखवते आणि दीदीला घरी घेऊन जायचं आहे ना ताई.
हा,
हो चला हे बघा आता आम्ही एवढे जण आलो, अजून ताईच येतात मागे, मागे अजून एक गाडी आहे आपली, तर तुम्हाला दाखवते आल्यानंतर.
तिला न्यायची आमच्या नवरीला. अजून एक गाडी यायची आहे.
चला भेटू नंतर.
बाय.
आता पुन्हा एकदा पोचलो आपण तिच्या घरी. आणि इकडे बघा एंट्रीवरच आपले जावई. <laughs> दीदी, ए दीदी, हे बघा तयार झालीस <laughs> घरी जायला? चला चला. हे बघा सर्वजण बसले ताईसोबत.
सो आता आम्ही आलो इकडे.
हे बघा
आणि इकडे दीदी.
आई, हे बघा आई पण आहे तिथे. आम्ही आलो दीदीच्या इथे. आता मस्त तिला बघा ताई गजरे दिल्यात, आता लावेल ती आपल्याला जायचं घरी. कसा वाटला पाच दिवस इथं? कसं वाटला? मस्त वाटलं ना हिला? आणि बघा मस्त वाटलं.
तू आता काय बोलू सांग.
मस्त मस्त वाटलं बघा. म्हणजे तुला आठवण नाही आली ते? हा, जा आठवण आली ना सगळ्यांची.
मग जाम. दे मी केतो नाही.
या गजला तेव्हा दीदी आता. हे बघा सगळे बसल्यात बाहेर.
थंड थंड फ्रीज मध्ये
मम्मीने बघ काय केलंय, फ्रीजमध्ये ठेवले, थंड करून दिलं ना तुला गजरे.
डोक्यात थंड थंड.
थंड थंड वाटत तुला मस्त एसी तुझा मस्त
एक लावू फ्रीजला सेकंड राहिले.
लावा झालं. हां, दोन्ही साईडला बरोबर बसला तुझं. चलो इकडे बघा आता ओ आणि करण पण आले आहेत आणि सगळे ताईच आहेत तिथे बघा, सगळेजण आले आहेत. ताईचा पण आहे, तुम्हाला माहितीच आहे ओळख करून द्यायची गरज नाही. ते झाले ना ओळख आता.
हो हो.
हे बघा ताई पहिल्यापासून आहे.
आणि अशी पण आमची ओळख पहिल्यापासून, दोन वर्ष झाली पासूनच.
बघा ताईची ओळख.
ही माझी काकी आहे.
हा, याच्या काकी म्हणजे आपल्या जावयांची सख्खी काकी, छोटी छोटी काकी.
रात्री चंडोला मिटकलेलं.
आणि बघा ताई
आणि ही आमची वहिनी, वहिनी साहेब, वहिनी साहेब.
हा, म्हणजे काकांची अच्छा काकांची मुलगी बघा ताई. आणि ते तुम्ही ओळखलं असेलच. इकडे ताई पण आहेत बघा. चला आता मस्त जेवायला बसले सर्वजण. हे बघा सर्वजण आलेत. अजून एक ताई कमी आहे, कुठे आहे?
ती
ती गुलाबी आली नाही.
तनिष्का स्कूलला गेले.
तनिष्का स्कूल.
चला बाबू,
बाबू पण आहे.
चला नंतर भेटू आपण. आता जेवायला बसेल ना तेव्हा भेटूया. हां
तुम्ही पण या जेवायला.
या जेवायला सगळेजण. चला बघा आता ना सर्व जेवायला बसले. हे बघा दे दे किती सांगत आहे, एक का दोन? बोल लवकर. हे बघा या मस्त जेवायला. ए, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? लोणचं पाहिजे तुला? लोणचं नाही खायचा मग कोण नाही कोणता राहत. चला आता आम्ही जेवण घेतो मस्त. हे बघा आमची नवरी जेवायला बसले बघा. आता आमचं जेवण वगैरे झालं आणि दीदी मला कधी विचारायला आले बघा. कधी विचारते सांग सांगा गुलाबजाम पाहिजे ना?
गुलाबजाम पाहिजे चल दुसरे चल आता.
प्राची कोण बोला सांग, प्राची कोण बोला सांग. मम्मी ना कोण बोला? मम्मी बघा तुम्ही सांगितलं.
मला मला रसमलाई.
ताई सांगते ज्यांची गाडी चालते ते गुलाबजाम देतील, बरोबर ना? जेवण झालं सगळ्यांचा मस्त.
जेवण झालं सगळ्यांना.
जेवण झाला बघा, मस्त जेवलं ना. भाजी, पनीरची भाजी खाल्ली. ताईचा उपवास होता. ताई तुमचा उपवास ना? उपवास बघा मस्त. आम्ही मस्त पनीरची भाजी खाल्ली.
आणि पण पनीर भाकरी.
माझी मज्जा आहे बघा. सगळ्यांसाठी ऍपल आणले बघा. जेवण झालं आणि गोड गोड. चला बघा दीदी आमची सगळी फुल सो फुल सोय करते बघा इथं. दीदी दीदी आता काय घेऊन आलीस सांग लवकर. गुलाबजाम आणलेस का मला? दीदी गुलाबजाम आणलेस का?
पिवळं गुलाबजाम.
येल्लो वाला आणलं बघा यांनी गुलाबजाम आहे बघा. घ्या इकडे खाली बघ, बघ लवकर. हम्म. चला हे बघा. नाही ज्याची गाडी झाली त्याची सांगा. आम्ही
त्यांच्या गाडी जायला त्यांना गुलाबजामुन
काय काय बघा तुम्हाला.
ते लोक उपास कधी खाल्ला.
हा म्हणजे मला याला सांगा बा, आपल्या गाडी कोण कोण होता? प्राची मान्य होती ना.
आमचा रिक्षा पण येईल मागे.
त्यांना हवी अशी.
तुम्हाला कोणतरी माहिती आहे का कोण भाऊ? हा
हा, नाही नाही, तुमच्याच मागे येऊ आम्ही.
नो एंट्री इकडे, नो एंट्री इथं नो आहे बघा ना. जे जे गाडीमध्ये गाडीमध्ये आलात ना त्यांना भेटतील फक्त, नाही का प्राची? आपण हा गाडीत आपल्याला फक्त गुलाबजाम यांना नाही. हा रेखा ताई तुम्ही वाट बघा आता रेखा ताईची.
तिसऱ्या
बाबा नको.
गुलाबजाम मागा थोडा सांगा गुलाबजाम.
तीन तीन दिवस चालून चालून दमलो.
आता गुलाबजामुन खायला एकदा.
आता अजून तीन दिवस चालायचं आहे.
चला या मस्त बेडा खायला का. तिचे कपडे घेऊन आले, घरी जायचं आहे ना तिला घेऊन आता.
बोलतील ते.
बघा. प्राची काय आणलंस तुम्ही? आई किती काय नाही आणलं बघा.
ए
शूटिंग घे बोलते, बॅग नाही आणली पोरी, शूटिंग घे.
ए इथं लवकर ये.
ठेवले का? हा बाहेर आहे का?
याला फोन कर. हा हा नको तो आहे ना करण आहे बघ, करणला सांग.
दीदीची बॅग बाहेर आहे बघा इकडे बघा. चला दाखवतो तुम्हाला दीदीची बॅग.
हे आम्ही जाऊन दे पोरीला.
दीदी आणलीस बॅग? मोठी बॅग घेऊन बॅग आली बघा.
त्यांच्या पाया बिया ठेवल्या
दीदी बॅग घेऊन आली. हा तेच. चला प्राची जायचा ना आता? किती दिवस न्यायचं दीदीला? लग्नापर्यंत बघा. ए दीदी दीदीला आवाज दे. साईड आता आता विचार विचार तिला घरी किती दिवस? लग्नापर्यंत ना? लग्नापर्यंत राहणार आहे बघा दीदी आता. हा बघा नवरदेव नाही वाटणार आता.
किती दिवस पाठवशाल पोरीला?
हो
काय बोलायला बोलायला आधी सांगता
आधीच सांगून ठेवता. काय सांगणार तिला, काय सांगता?
पाच दिवसात येऊ नका.
आईला सांगायचा.
आईला सांगितलंय.
बाय.
पंधरा दिवसात येणार, लगेच येईल आता.
आई बसले.
हा. हे बरोबर आहे.
त्यांचा मान त्यांना पाहिजे ना परत पाच दिवसांनी.
हा, त्यांचा पण मान पाहिजे ना त्यांना. नाही नाही, एक दिवस एक दिवस पाठवायची.
बघा आता आहे ना दीदीचं लग्न झालं, आता याचं करणचं लग्न आहे, तर दीदीला घरी राहायला लागेल.
तुम्ही तुम्ही कधी येणार आहेत?
चला.
नाही पाहिजे त्यांना पण पाहिजे.
उभा राहिला तर निघणार नाही.
हो निघणार नाही तो. हो निघणार नाही.
ओरिजिनल माल आहे, डुप्लिकेट नाही.
काय? चला मला बाय करते बघा. Bye bye.
खुशी झाली त्याला घरी जायची.
बघा आता आम्ही निघालो दीदीला घेऊन.
तुम्ही सगळी या लग्नाला.
हे बघा सगळे निघाले आता. या घरी. हम्म. चला आता दीदीला घेऊन निघालो आम्ही. टाटा कर. चला हे बघा ताई, आम्ही निघालो घरी जायला दीदीला घेऊन. आता कधी भेटायचा?
आता कधी करांच्या लग्नाला, करांचे तांदूळ निवडायला,
आता हा वीस एकवीस बावीस वीस एकवीस बावीस
बघा जसं आपला एक लग्न तुम्ही बघितलंच व्हिडिओ, आता दुसरं लग्न आहे.
त्याच्या आधी तांदूळ निवडायला तेव्हा भेटू आपण.
त्याच्या अगोदर भेटू. त्या भेटू. मामी पार्टी देईल हा, दोन लग्नाची मामी पार्टी देईल.
अरे आपल्याला सगळ्यांची पार्टी केली.
बघा ताईला माझ्याकडून पार्टी पाहिजे.
दोन पार्ट्या.
सविताबाईला बोलवा. सविताबाई या पार्टी वाला तिकडे आहे आमचा पार्टी.
मामी दोन लग्नाच्या दोन पार्ट्या देईल.
दोन पार्ट्या देणार आहे आम्हाला.
हा
सविताबाई, सविताबाई
एक देऊन दे पहिला, मग बोलाल दोन.
नाही, दोन्ही पाहिजे, दोन्ही वेगवेगळ्या.
पहिले एक देऊन दे.
एक क्रिसमसला आणि एक थर्टी फर्स्टला.
पार्टी कोण दे?
दोन्ही दोन दोन दोन.
पार्टी कोण दे? तुझं लग्न आहे तो कुठे गेली दीदी? दीदी ही दीदी दीदी देणार आहे दीदीला ना.
पार्टी पार्टी पाहिजे तो बघा तिथं विसरा.
योगा लग्न पण झालंय. हा पार्टी जाऊ तिथे पार्टी नाही का? चला हे बघा दीदी निघाली तिथे. बस गाडीवर चल.
ये गाडी आहे ना अजून.
हे बघा इथे रिक्षा आहे ताई साहेब.
निकिता, तू आता जाणार का घरी येत आहे?
हा नाही यायचं, चला सोडायला लागेल आहे ना. ये आले ते माणसं आमच्या ज्यात मेन माणसं ही गुलाबजामुन खाणारी.
गुलाबजामुन
निकिता गाडी नाही ना ये.
वरती माझा रिक्षा आहे.
तुला गुलाबजाम खायचा मान्य? हे प्राची इकडे बघ. हे बघा एक रिक्षा गेला.
मराची पाली
हाय ना गाडी.
आई जागा गाडी नाही. अरे चौकी जणी गेल्या त्या.
हाय
अरे हाय जागा मग
होता ना हाय. चला एक रिक्षा गेला, दुसरा रिक्षा, तिसरी गाडी.
गाडी आमची आहे. गुलाबजामुन
ए दिदे चला गुलाबजाम. ए गुलाबजाम खायला चालले.
गुलाबजामुन खायला घेऊ ना. चला.
ती नवरला बसा खाली. जा तुम्ही लवकर जा. तू चल, तू गुलाबजाम खायला चल.
चला आम्ही चाललो.
चला दीदी बसली इथं.
दीदी साक्षी दीदी.
हे बघा चला बघा दीदी पण निघाली. चला भेटू घरी. चल चला ताई बाय. चला ये चल तू चल बस.
मावशी ये.
चल चल गुलाबजाम चला आजपर्यंत लवकर. नाही या या इथं या ना ताई आहे ना.
नाही ती गाडी जागा आहे.
चला हे बघा आता आम्ही पण बसतो. हो बघा कशी वाट बघतात ना.
हो, दमलो वाट बघून.
ते बघा नवरी निघाली एक गाडी आपली इथून आणि परत ताई आले आहे बघा. आता आमचा एक माणूस चेंज झाला बघा. नाही ना ताई, ह्याच्यात कोण होता मगाशी? मान्य मान्य काय झाली आमची मान्य.
मान्याला बिचारे नेली टांग पप्पाच्या परीक्षा.
चला हा रिक्षाला गेली बघा. गाडी फिरव चला पहिला. चला बाय. कधी भेटू आता? नेक्स्ट टाइम भेटू लवकरच. या लग्नाला. चला
चांगलं करायला चांगलं
हम्म चला आता सगळ्या गाड्या गेल्या घरी. आता आपण पण निघूया. दीदीला सोडून मग घरी येऊया रिटर्न. नाही तुम्ही येता ना?
हो पोचायला जायला लागेल ना.
हा दीदीला सोडायला. चला आता हा आता याची वाट बघितली इथं गेलो आता.
तिकडनं नाही आलो ना मी आता. आम्ही तुझी तिकडं वाट ताई बोलते नाही.
चला भेटू आता घरी ताईच्या इथे. ते बघा आता दीदीला घेऊन आलो घरी आणि इकडे बघा ताई आले खाली.
वाट नाही लावायची. अरे आऊस तुकडा जाऊन
दुकान आहे ना म्हणून काय वाटत.
नाही, शिली असेल तर चांगली तेवढी. शिली चांगली नसली तर तुम्ही घे.
इथे बघा दीदीला सोडला घरी. जाऊ ना आता. चला बाय. जावा जावा. हा दादाला बघा चालले. चल चला प्राची चला चला बाय बाय. चला हे बघा दीदीचं झालं झालं. ही नवरी झाला तिचं लग्न.
ए दीदी, हे बघा, तुम्ही आता एक लग्न तर बघितलंच आपला, मस्त आहे बघा दीदीचा आमच्या. आता हिच्या भावाचंच लग्न आहे, म्हणजे आमच्या करणचा नवरदेव नाही ते, तर तुला बघायला सर एन्जॉय. आता फुल धमाल. आता ही पाय टाकलेलं ना दीदी.
आता म्हणजे काय ते माझी
हा सव्वा दहाला. ही बघा कशी बघते बघा मला, बघा. चला, हे बघा, आई पण होती, आई घरी होती इथं ताईजवळ. आता चालले आई घरी. नाही, वाशीला चालले बघा आई.
चाललो आता वाशीला चाललो.
आता कधी असाल करणच्या लवकर चाल ना,
आता हा कोणता आधी कोणते बोलायचं
करणच्या लवकर.
चल चल दीदी, जा.
चला चल तिथे, बाय बाय.
टीव्ही माणसे पण गेली वर्ष गेली. हा उम्या ये अवतार या पावडर नाही काही नाही.
चला आई या. हे बघा ताई, ताई अवतार काय माहितीये का, दोन लग्न आहेत ना, ताई दमली बघा. एक लग्न झाला मस्त दिदीचा, आता एक दुसरं लग्न करणचा.
हो, एक पार पडले तुमच्या आशीर्वादाने.
हा बघा नवर
करण या लग्नाला
करणच्या
या लग्नाला या
करणच्या
लग्नाला या,
सगळी बावीस तारखेला.
बावीस एकवीस बावीस इथंच या.
या सर्वजण लग्नाला. आता बघा दिदीच्याच मजा करायला म्हटलं, त्याच्याच धमाल करूया सर्वजण. भाऊन थंड आणला बघा सोय. जा ताई, जाते मम्मी. ताई हे खेळला गाडी आणा बघा, गाडी फिरवतात. हे बघा, हे बघा ताई थंडा घेऊन आता गाडीतून तेच डायरेक्ट गाडीत थंडा घेऊन आले बघा ताई तुम्हाला.
गाडी द्या
थंडा घ्या, गाडी
गाडी नसली
गाडीत नाही डायरेक्ट आता.
तुटी पाहिजे आता तो आणायला दिले बनवायला दिले त्याची कारू गाडी नाही.
त्याची काढते बघा ताई. हे बघा थंडा गाडीचा शॉर्टकट, शॉर्टकट बघा आम्ही थंडा.
हा हो, त्या त्या डायरेक्ट चालले असं तुम्ही आता.
तर चला इकडे बघा, आता आहे ना मी डायरेक्ट ताईच्या इथून आली आणि थोडा वेळ आणि इकडे बघा ताई पण आले. ते फुलं घेते दादासाठी. हे बघा हो, फुलं घेतात. काय घेतात? संत्रा ना, डाळिंब घेतले, संत्रा.
डाळिंब, टरबूज, संत्रा.
ताई बघते बघा. चला फुलं वगैरे घेऊ आणि निघू.
वगैरे.
फुलं वगैरे घेऊन झाला, ताईने खाऊ घेतला, लाडू घेतले ताईने, <laughs> डिंकाचा लाडू घेतला ताईने, डिंकाचा लाडू. आणि हे
निघतो नाही याच्यात ना ते.
याचं ना ते काय ताई, ड्रायफ्रूटचं ना ते, ड्रायफ्रूटचा लाडू घेतला ताईने, ड्रायफ्रूट. चला हे बघा पिल्लूला खाऊ घेतला. इथे बघा आता मगाशी तुम्हाला बोलली म्हणजे सांगितलंच नाही की काय झालं, घरी आले इकडे. तर डायरेक्ट ताईच्या इथे गेले, ताईच्या इथून आम्ही गेलो ताईला घ्यायला, ताईला घेतला आणि घरी आलो वाघबीलला. हे बघा भाऊच्या माझ्या कुत्रा चावले बघा, पाहायला कसं दाखवते इकडे पप्पा नाश्ता करतो बघा, नाश्ता. हे बघा ताई नाश्ता आणि पिल्लू बघा इथं.
फोन कोणता आहे?
बघ नावाज उचल.
अंशूच आहे.
अंशनी फोन केला बघा, अंशनी फोन केलाय.
हॅलो, बोला अंशू.
तेव्हा किती चावले बघा, कसा असे दात लागलेत, एवढं सुजले पाय.
सुचले.
अरे कुत्र्यापासून सावध राहा. बघा किती चावले आहे. त्याच्यात किती इंजेक्शन दिलं का?
सात.
सात इंजेक्शन बघा इथे या जखमेतच दिले, सात इंजेक्शन आणि दोन खांद्यावर ना.
चार.
इथे बघा आमची पिल्लू बघा कशी. किती दिवसात भेटलं पिल्लू तुम्हाला?
आपला अकरा अकरा.
तुझं भेटू आपण तुझ्यासाठी का. आता पिलूची उद्या स्कूल आहे ना बघा, आता माझी उद्या स्कूल आहे. दादा नाही आला ना पिलू? दादा नाही आला, ती एकटीच आहे बघा कशी बसले. <laughs> गाला बघ छान मोठा. इथे काय याची गाल आहे कसं पुप्पी दिली एक. ताईने खाऊ आणलं का पिलूला? दाखव काय आणले. चॉक आणले ना मस्त. हा कसं आहे भारी बघ, खायला सांगा मला नंतर कसं लागला. चला आता आम्ही निघतो का आणखी.
आणि आईला लाडू.
आईला काय आणलं बघा ताईने, हे बघा लाडू घेतलेत.
चला
चला चल
बाय.
चला बाय नाही, चला बाय, तुम्ही बाय नाही, चला चला चल पिला, बाय बाय, जा लवकर.
हा, मला
काय दाखवतोय दाखव, पहिल्या स्टार्टिंग पासून दाखव ना कशी आहे ती, सांग काय काय ती, कुठली बुक आहे?
अरे आहे ना तो, त्याला सांगितले मी आता बोर्ड नंबरला आता गाडी.
B T S Rough book lock
Lockbook. Lockbook.
अरे त्याला सांगितले तू जा बिंदास.
बघ कशी बुक घेतली मस्त लॉकवाली ना, ड्रॉइंगची बघ कशी चिटकवल्यात तिने. हे बघा माई निकेश चौधरी,
अरे जा ना तिथं करेल जा तो काय असं नसेल तर.
हे बघ कसे काढलेत ना, आधी चिटकवल्यात आधी पेंटिंग केले ना.
हा सांगितलं ना त्यांनी की सांगितले.
नेक्स्ट टाइम पूर्ण काढा आपण व्हिडिओ कर ना, घरी आले मी आले नाही तर मग काढू व्हिडिओ आपण.
हा दे फोन दे त्याला.
चल बाय कर आता, मी चालले घरी. हां चला हे बघा आता आम्ही निघालो घरी जायला. चल दादा लक्ष ठेवा का बाय, लक्ष ठेव.